शाळेचा मनमानी कारभार शाळेचा मनमानी कारभार पालकांची फी
थांबलाच पाहिजे. थांबलाच पाहिजे. कमी.
पालकांची फी.
मराठा विद्याप्रसारक संस्थेमध्ये बेकायदेशीरपणे केलेली फी वाढ रद्द करण्यात यावी, यासाठी पालक संघाच्या वतीने शिक्षण उपसंचालक कार्यालयात आज निदर्शने करत धरणे आंदोलन करण्यात आले. मराठा विद्याप्रसारक संस्थेच्या अभिनव बालविकास मंदिर व आदर्श शिशुविहार उत्तमनगर सिडको नाशिक या दोन्ही शाळा अनुदानित असून देखील बेकायदेशीरपणे फी वाढवली जाते तरी कशी? प्रत्येक नवीन ॲडमिशनसाठी 25 ते 30 हजार रुपये डोनेशन कसे घेतले जाते? शाळेत बसायला वर्ग उपलब्ध नसताना देखील प्रत्येक पालकाकडून बिल्डिंग फंडच्या नावाने पैसे कसे उकळले जातात? तसेच पालकांना कुठलीही पूर्वसूचना न देता शालेय गणवेशात बदल करून नवीन गणवेशासह कुठलेही क्रीडा शिक्षण न देता क्रीडा गणवेश कंपल्सरी करणे व संस्थेने ठरवून दिलेल्या दुकानातूनच ड्रेस व शाळेतूनच पुस्तके खरेदी करण्याची सक्ती कशी केली जाते? पालकांकडून पुस्तकाचे 2000 ते 2200 रुपये वसूल करणे, दरवर्षी मुलांची कुठलीही विमा पॉलिसी न काढता प्रत्येक विद्यार्थ्याकडून 200 रुपये आकारणी करणे, अशा विविध कारणांची निमित्ते सांगून संस्थेत खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत आहे. पूर्वी देखील पालकांनी शाळेच्या मुख्याध्यापिका व संस्था चालकांसह शिक्षण विभागाकडे अनेकदा तक्रारी करून निवेदने दिली असूनही पालकांना व विद्यार्थ्यांना न्याय मिळत नसल्याने आज दिनांक 5 जुलै 2024 रोजी 200-300 पालक धरणे आंदोलनात सहभागी झाले होते. यावेळी पालकांच्या वतीने निवेदन देण्यात आले. शिक्षण उपसंचालक हे उपस्थित नसल्यामुळे त्यांनी पालकांना फोनवरूनच कारवाई करण्याच्या सूचना सहाय्यक संचालक लिंबाजी सोनवणे यांना दिल्या. तसेच सोमवारी चौकशी समिती नेमून संपूर्ण चौकशी करण्याचे आदेश शिक्षण उपसंचालक यांनी दिले आहेत. रोजच नवनवीन घोषणा करणारे महाराष्ट्रातील राज्य सरकार पालकांच्या व विद्यार्थ्यांच्या या समस्यांवर लक्ष देणार का, की सर्वसामान्यांची मुले शिकूच नयेत यासाठी शासनाचा हा नवीन छुपा अजेंडा तर नाही ना, असा प्रश्न आता पालकवर्ग विचारू लागला आहे.
झोपलेले अधिकारी, झोपलेले अधिकारी जागे व्हा. पालकांना न्याय, पालकांना न्याय. शाळेची बेकायदेशीर फी वाढ रद्द. शाळेची बेकायदेशीर फी वाढ रद्द. शाळेचा मनमानी कारभार, शाळेचा मनमानी कारभार, बेकायदेशीर झालेली.
साप्ताहिक बसवभूमिकासह BBN 24 न्यूजसाठी संपादक विजय गवळी, चाळीसगाव.